नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Jyoti's Story चॅनलवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी थक्क करणारी कथा, जिथे घटस्फोटाच्या दिवशी पत्नीने पाठवलेल्या एका साध्या संदेशाने संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. ही कथा तुम्हाला शिकवेल, कधीही शब्दांचा आणि भावनांचा प्रभाव कमी समजू नका, कारण एक छोटासा संदेशही हृदयाला स्पर्श करून आयुष्य बदलू शकतो. चला तर मग पाहूया ही हृदयस्पर्शी कथा आणि जाणून घेऊया रितेश आणि आकांक्षाच्या घटस्फोटाच्या दिवशी नेमकं काय घडलं. संध्याकाळी लाल सूर्य आपले शेवटचे किरण गावाच्या घरावर टाकत होता. रितेश त्याच्या खोलीत बसून फोनवरच एकाग्र होता. आज त्यांचा घटस्फोट ठरलेला होता आणि त्यांच्या मनात एक आग होती, राग, दुःख आणि थोडं तिरस्कारही. घराच्या बाहेरून शेजारच्या हालचाली ऐकायला येत होत्या, पण रितेशला त्यात काहीही रस नव्हता. पत्नी आकांक्षा त्याच्यापासून काही अंतरावर उभी होती, पण हृदयाच्या खोलात ती अजूनही त्याच्यावर प्रेम करत होती. रितेशच्या मनात प्रश्नांची धुंदी होती, आपण खरंच वेगळे होणार आहोत का? आकांक्षाला मात्र अजून आशेचा एक किरण होता. आकांक्षा घरी बसून तिचा मोबाईल सतत पाहत होती. हृदयात हलका घाबरटपणा होता. तिने ठरवलेलं होतं, आज ती काहीतरी सांगणार. फोनवरून संदेश टाकायचा, पण तो संदेश इतका साधा तर एवढा प्रभावी असावा की रितेशच्या हृदयाला स्पर्श करावा. तिला माहीत होतं, घटस्फोट म्हणजे फक्त कायदेशीर प्रक्रिया नाही, तर ती दोघांच्या हृदयाचीच परीक्षा होती. ती हळूच टायपिंग सुरू केली. आज आपण वेगळे होतोय, पण तरीही माझ्या मनात तुझ्यासाठी प्रेम कायम आहे. हे फक्त एक पान नाही, तर हे माझं हृदय आहे. रितेश फोनवर बघत होता. त्याला कळालं की आकांक्षाने काही पाठवलं आहे. एक छोटासा कम्प्युटर नोटिफिकेशन त्याच्या डोळ्यासमोर चमकला, पण त्याने त्याकडे फार लक्ष दिलं नाही. त्याच्या मनात अजून रागाचे ढग होते, पण काहीशी उत्सुकतासुद्धा होती. त्याने संदेश उघडला आणि शब्द वाचताच त्याचे हृदय हलकं थांबले. त्या संदेशात आकांक्षाने फक्त प्रेमच दाखवलं नव्हतं, तर तिने त्याच्या आठवणींचा, प्रेमाचा आणि सहकार्याचा उल्लेख केला होता. रितेश हळूहळू उठला आणि घराच्या खिडकीजवळ गेला. सूर्यास्ताचं सौंदर्य पाहत तो आकांक्षाच्या शब्दात हरवल्यासारखा झाला. काय मी खूप चुका केल्या का? त्याच्या मनात विचार आला. आकांक्षा मागे बसून त्याच्या प्रतिक्रियेची वाट पाहत होती. त्याच्या डोळ्यात एक आशेचा चमक होता आणि तिने त्याला कधीच न सोडण्याचा निर्धार केला होता. तो संदेश फक्त शब्द नव्हता, तर तो हृदयाचा आवाज होता, ज्याने त्याला पुन्हा आपल्याकडे खेचलं. त्या दिवसाची सुरुवात जणू काही सामान्य होती, पण अंतरंगात एक भूक पसरली होती, वेगळेपणाची, समजुतीची आणि प्रेमाची. रितेश थोडा शांत झाला, पण अजूनही हृदयात रागाचा धग होता. आकांक्षा घाबरत होती, पण तिने ठरवलं होतं की आज जे काही होईल ते फक्त प्रेमाच्या माध्यमातूनच घडेल. तिने दुसरा संदेश टाकला.
आपण एकमेकांसाठी असलो तर जगातील कोणताही घटस्फोट आपल्याला वेगळं करू शकत नाही. एकदा हृदयाला वाचा दिली की ती कायम सोबत राहते. रितेशच्या मनात संघर्ष सुरू झाला. कानातून येणाऱ्या आवाजांना तो लक्ष देत नव्हता. फक्त त्या संदेशावर त्याचे डोळे होते. मनात विचारांची लढाई सुरू झाली. मी खरंच वेगळा होऊ इच्छितो का? काय माझ्या मनात अजूनही तिच्यासाठी प्रेम आहे? आकांक्षा थोडी पुढे आली आणि रितेशच्या हातात तिचा संदेश उचलून दिला. ती शब्द जणू त्याच्या हृदयात आग पेटवत होते. रितेश हळूहळू बसला आणि त्याने पहिल्या संदेशातील प्रत्येक शब्द वाचला आणि हृदयात एक उबदार भाव जागृत झाला. आकांक्षा पाहत होती आणि तिच्या डोळ्यात आनंद आणि प्रेम दोन्ही चमकत होते. तिने त्याच्या हातात हलके हसरे स्पर्श केला आणि त्याच्या हृदयात एक नवीन उमेद निर्माण झाली. आता त्याला माहीत होतं की घटस्फोट फक्त फॉर्मॅलिटी नाही, ही त्यांची हृदयाची खरी परीक्षा होती. त्या दिवशी घर शांत होतं. रितेश आणि आकांक्षा एकमेकांकडे पाहत होते. त्यांचे डोळे बोलत होते आणि शब्द थोडेसे विसरले गेले होते. एकेकाळी मनात राग आणि खिन्नता भरलेली होती, पण आता प्रेम, समजूत आणि सहकार्य हळूहळू हृदयभर पसरत होते. रितेशने म्हटलं, कदाचित आम्ही वेगळं होण्याऐवजी एकत्र राहू, हे जग बदलू शकतो. आकांक्षा हसली आणि म्हणाली, आपण दोघांनीच निर्णय घ्यायला हवा होता, पण आजचा दिवस आपल्याला शिकवतो की प्रेम कायम असतं, जर मनाच्या खोलात ते जपलं तर. रितेशच्या मनात आधीची निराशा निघून गेली आणि त्याने मनात ठरवलं की आता तीच त्याची खरी जोडी आहे. त्या दिवसाने त्यांना एक नवीन सुरुवात झाली. संध्याकाळच्या त्या शांत वेळेत रितेश आणि आकांक्षा एकत्र बसले. ते मागे वळून पाहिले आणि त्यांना त्यांच्या प्रेमाच्या आठवणी आठवल्या. त्यांचा पहिला भेट, पहिला हसरा संवाद, पहिली लढाई, हे सर्व आठवणीत उजळली. घटस्फोटाचा विचार आता फक्त एक छायाचित्र बनला होता, ज्यातून त्यांनी शिकलं की खरी जोडपं आयुष्यातल्या अडचणींवर मात करते. त्या दिवशी आकांक्षा आणि रितेशने एकमेकांसमोर नवीन वचन दिले. ते वचन होते, आम्ही जे काही करणार आहोत ते फक्त एकमेकांच्या प्रेमासाठी आणि जीवनासाठी. त्या दिवशी त्यांनी आपले मन मोकळं केले, आधीच्या गैरसमजांचा अंत केला आणि एकमेकांच्या समजुतीला महत्त्व दिलं. रितेशला अचानक आठवलं की हे वचन फक्त कागदावर नाही, तर हृदयात खोलवर घर करून बसलेलं आहे. त्याने आकांक्षाला हलकी मिठी दिली आणि तिनेही त्याला शांतपणे मिठी दिली. या मिठीत प्रेम, समजूत आणि आशेची अनुभूती होती. दोघांनाही माहीत होतं, घटस्फोट फक्त एक नाममात्र घटना आहे. खरी ताकद मनाच्या निर्णयात आहे. त्या दिवसानंतर दोघेही नवीन ऊर्जा आणि नवीन उमेद घेऊन जीवनात पुढे गेले. रितेशने कामात अधिक लक्ष केंद्रित केलं आणि आकांक्षा घरातील आणि कामातील सर्व जबाबदाऱ्यांमध्ये समर्थ झाली. एकमेकांच्या मेहनतीची कदर वाढली आणि जेव्हा काही अडचणी आल्या तेव्हा ते त्यांना एकत्र सामोरे गेले. आकांक्षाने रितेशसाठी एक छोटीशी नोट ठेवली. तुमची साथ ही माझं सर्वस्व आहे. ही नोट रितेशला प्रत्येक दिवशी प्रेरणा देत होती. घटस्फोटाचा विचार आता फक्त स्मृती बनला होता आणि त्या स्मृतीतून नवीन प्रेम आणि समजूत निर्माण झाली होती. रितेशनेही आकांक्षासाठी काही छोटा प्रयत्न केला. तिच्यासाठी आवडती चहा, आवडती फुले आणि काही प्रेमळ शब्द. हे छोटे छोटे प्रयत्न त्यांना एकमेकांच्या जवळ आणत होते. या छोट्या कृतीचा परिणाम हृदयात मोठा झाला. गाव काही या बदलाला साक्षीदार होते. जेव्हा लोक पाहतात की घटस्फोटानंतरही जोडपं एकत्र राहून प्रेम जपू शकते, तेव्हा त्यांनीही आपल्या नात्यांची कदर वाढवायला सुरुवात केली. रितेश आणि आकांक्षा आता फक्त स्वतःसाठी नव्हे, तर इतरांसाठीही प्रेरणा बनले होते. एकेकाळी जेथे राग, खिन्नता आणि गैरसमज होते, तिथे आता फक्त प्रेम, सहकार्य आणि समजूत पसरली होती. रितेश आणि आकांक्षा एकमेकांशी बोलत असत, हसत असत आणि जीवनाच्या प्रत्येक छोट्या क्षणाचा आनंद घेत असत. त्यांना माहीत होतं, जोडीदाराचे शब्द आणि कृती किती मोठा फरक घडवू शकतात. रितेश एका दिवसाला विचार करत बसला, जर ती आज संदेश पाठवली नसती तर मी काय करत असतो? ह्या विचाराने त्याला धक्का बसला आणि त्याने ठरवलं की कधीही हृदयाच्या भावनांना दुर्लक्ष करू नये. आकांक्षाने पाठवलेला संदेश त्याच्या जीवनातील सर्वात मोठा बदल घडवणारा ठरला. त्या दिवसानंतर दोघांनी आपली जुनी सवय बदलली. लहान ताणतणावात राग न करता चर्चा केली जाते, एकमेकांच्या भावनांची कदर केली जाते आणि प्रत्येक निर्णयात एकमेकांचा विचार केला जातो. या बदलामुळे त्यांचे नाते केवळ टिकले नाही, तर अधिक मजबूतही बनले. रितेश आणि आकांक्षा आता एकत्रित जीवनाचा प्रत्येक क्षण जपत होते. त्यांच्या हसऱ्या चेहऱ्यावर आणि प्रेमळ बोलण्यात हे स्पष्ट दिसत होते की घटस्फोट फक्त एका दिवशी ठरला नाही, तो दिवस नवीन जीवनाची सुरुवात बनला होता. त्यांच्या जीवनात अचानक आलेल्या अडचणींचा सामना करताना दोघेही धैर्याने उभे राहिले. आकांक्षा आणि रितेशला आता माहीत होतं, जोडीदाराच्या प्रेमाचा आणि सहकार्याचा खरा अर्थ काय असतो. ह्या अनुभवातून त्यांनी शिकले की योग्य संवाद आणि समजूत हृदय टिकवण्यासाठी आवश्यक आहे. रितेशने गावातील मित्रांना आणि जवळच्या नात्यातील लोकांना सांगितले, आज मी आणि आकांक्षा एकत्र आहोत आणि हे फक्त तिच्या संदेशामुळे शक्य झाले. प्रत्येक नाते जपायला हवे. या अनुभवाने गावकऱ्यांनाही प्रेरणा दिली. आकांक्षा आणि रितेश आता एकमेकांच्या खांद्यावर आधार देत होते. जिथे एकेकाळी वेगळेपण आणि कटुता होती, तिथे आता मिठी, हास्य आणि प्रेमाचा उजेड पसरला होता. घटस्फोटाचा दिवस आता त्यांच्यासाठी स्मरणीय आणि प्रेरक दिवस बनला होता. त्या दिवशी दोघांनी ठरवलं की आता कोणताही गैरसमज किंवा ताण त्यांना विभाजित करू शकणार नाही. प्रत्येक छोट्या कृतीत प्रेम, समजूत आणि धैर्य दाखवून ते जोडीदाराचा आदर आणि प्रेम कायम ठेवणार होते.
आता रितेश आणि आकांक्षा एकत्र हसत आणि बोलत जीवनाचा आनंद घेत होते. घटस्फोट फक्त एका नावाने राहिला, पण त्याच्यामागे असलेली प्रेम, धैर्य आणि समजुताची गोष्ट आजही प्रेरणा देते. हा दिवस आणि तिचा संदेश त्यांच्यासाठी एक नवीन जीवनाची सुरुवात ठरला आणि आपल्याला शिकवतो, कधीही शब्द आणि हृदयाच्या भावनांचा प्रवाह कमी समजू नका, कारण एक साधा संदेशही संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. तर फ्रेंड्स, आज आपण पाहिलं की एक छोटासा संदेशही दोन हृदयांना पुन्हा एकत्र आणू शकतो. रितेश आणि आकांक्षाला त्यांच्या मनातील प्रेम आणि समजूत नवसंजीवन दिलं. हा संदेश फक्त शब्द नव्हता, तर हृदयाची खरी ताकद होती, ज्याने संपूर्ण आयुष्य बदललं. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर फ्रेंड्स, या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला Subscribe करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि लक्षात ठेवा, आपल्या जीवनातील प्रत्येक छोटा शब्द, प्रेमाचा आणि सहकार्याचा संदेश कधीही कमी महत्त्वाचा नसतो. तर फ्रेंड्स, भेटूया अशाच एका छानशा कथेबरोबर.